जय महाराष्ट्र मित्रांनो, विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने प्रचार सभा आयोजित केल्या. या दरम्यान आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन देखील दिले होते. सत्ता स्थापन झाल्यानंतर नागपूरच्या पहिल्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला जाणार का, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. महायुती सरकारने सत्ता स्थापन केल्यानंतर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय कधी होणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. अशातच सोळा डिसेंबर पासून राज्याच्या विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू झाले आहे. या अधिवेशनामध्ये शेतकरी कर्जमाफी या मुद्द्यावर काही निर्णय होणार आहेत का, याबाबत शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्सुकता लागली आहे. या दरम्यान आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर नागपूरमधील हिवाळी अधिवेशनात कर्जमाफी जाहीर करण्यात आली होती. त्यामुळे या हिवाळी अधिवेशनात कर्जमाफी होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार हातात घेतल्यानंतर प्रशासनाच्या आढावा बैठकीत याबाबत कोणतेही निर्देश दिलेले नाहीत. यामुळे कर्जमाफीचा निर्णय हिवाळी अधिवेशनात होणार नाही असे चित्र समोर दिसत आहे. नागपूरच्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लावलेली अटकल व्यर्थ जाणार असे दिसून येत आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.